होय चिंगे. तर नमस्कार मंडळी. मंडळी, तुमच्या मनात एक विचार येत असन का आपण जो औषध देतोय ना चिंगे, तर लोकांच्या मनात एक लय मोठं विचार येत असते का आपला फोन लागत नाही, पहिली गोष्ट व्यस्तच लागतो.
काय? हा, काय विचार? हा, मग व्यस्त राहणारच.
तर मला मला एक सांगायचं आहे मंडळी, तुम्ही जर आसपास जवळ कुठं असतील ना तर बिंदास माझ्या घरी या. फोन जरी नसला लागत ना तुम्हाला तर बिंदास घरी या. कधी आले तेव्हा तुम्हाला मी औषध देईन. आपला शब्द आहे, तुम्हाला खाली हात कधीच जाऊन देणार नाही. कुठून या, कुठून जरी आले ना
खाली हात जाण्याची गरजच नाहीये, कारण की ऑलरेडी घरी कुणी आलं, कुणी कॉल करून किंवा न कॉल होता सगळेजण घरी येतात आहे, तर घरीसाठी अवेलेबल औषध असतच आहे आपलं.
घरी आले तरी तुम्हाला
पण जेवढं सर जेवढं होतंय आम्ही तेवढं पार्सल करून राहिलंय, आणि ज्यांचं होत नाही तेवढं फक्त काय म्हणता ना, सहमती करा, तेवढं फक्त थोडासा वेळ सहकार्य, हा सहकार्य करा तेवढंस.
सहकार्य ग, सहमत सहमत तुला सहमती सहमती पत्रच द्यावं लागेल तुला. तर मंडळी मला असं बोलायचंय, तुम्ही बिंदास घरी या. फोन जरी नाही लागला ना, आम्ही कंटिन्यू चोवीस तास घरीच असतोय. तुम्हाला औषध भेटन म्हणजे भेटन.
घरीच असतोय. हे जरी कुठे गेले फिरायला तरी घरी मी असतेच आहे.
दुसरीकडे नाही जात, दुसरीकडे नाही, इथंच घरीच असतो मंडळी.
लय दिवस झाले काय.
नाही नाही, घरीच असतो, पण येऊन कधी पण जाऊन.
तर पत्ता आहे, परत या व्हिडिओ मध्ये पत्ता सांगते तुम्हाला. श्रीरामपूर सुतगिरणी गेट, डिगे रोड, कानिफनाथ नगर, वैदवाडा, एमएसईबी ऑफिसच्या पाठीमागे पत्र्याचं शेड.
बरं, पत्रच आहे अजून ते.
कुठं तुमचा बंगला आहे?
हा ना.